हॅलो, बोला ना जगदीशजी, काय म्हणत होते? कशासाठी केला होता फोन?
कासाठी केला होता म्हणजे बोलासाठी केला होता. तू तर कधी करतच नाही फोन. हां.
नाही नाही, मी करणारच होते तुम्हाला फोन.
करणार होती, मीच तर करतो कधी बी.
जाऊ द्या ना आता.
एवढं जोराने बोलत आहे, कोणी घरी नाही आहे का?
नाही नाही, घरी नाही आहे कोणी, सर गेले वावरात.
अरे वावरात गेले बी का एवढं सकाळी?
मग नाही तर काय, सकाळीच जातात आमच्या इच्छे सर्वजण वावरात नाही.
अरे हो, मग दुसऱ्याच्या वावरात गेले का घरच्या वावरात गेले?
नाही नाही, दुसऱ्याच्या वावरात बी जातात, पण आता घरच्याच वावरात गेले.
असं असं. आनंदी, मी काय म्हणत होतो?
बोला ना, काय म्हणत होते? बोला ना, काय म्हणून राहिले होते?
मी काय म्हणून राहिलो होतो की आपण कुठं घुमायला चालतं का? चल ना घुमून येऊ ना.
बाप्पा रे, घुमाले? नाही नाही बाप्पा, मी नाही येत, मी नाही येत घुमाले.
काऊन घुमायला काऊन नाही म्हणतो तू? आपलं तर आता लग्न पक्क झालं, लग्न होणार आहे आता आपलं, आणि घुमण्यात काय खराबी आहे? चल ना येऊ ना घुमून फिरून थोडं.
नाही नाही बाप्पा, आमच्या इकडे कोणी लग्नाच्या पहिले घुमायला नाही जात बाप्पा, नाही नाही.
अगं काय खराबी आहे घुमण्यात? नाही, लग्नाच्या आधी सरच घुमतात, काय त्याच्यात? आता आपलं लग्नच होणार आहे ना.
पण बाप्पा नाही नाही, माझी आई नाहीच म्हणेन. मी माईला विचारीन ना, माझी आई सपशेल नाही म्हणेन. माझी आई म्हणेन लग्न झाल्यावर किती घुम बाई तू, जेवढं घुमायचं आहे तेवढं, लग्नाच्या पहिले नाही म्हणेन, नाही म्हणेन माझी आई, मला माहीत आहे ना.
बाबाला विचारून काय?
बाप्पा रे, बाबाले, बाबा तर त्याच्यापेक्षा खतरनाक आहे. बाबा तर बिलकुल नाहीच म्हणेन. बाबासमोर तर गोटच नाही काढू शकत नाही. आई तरी म्हणू शकतो, पण बाबासमोर गोटच नाही काढू शकत.
बापरे, एवढं खतरनाक आहे का त्या घरचं?
नाही, खतरनाक नाही आहे, पण लग्नाच्या पहिले घुमणं फिरणं आवडत नाही आमच्या घरच्या लोकांना. आमच्या गावात कोणतीच पोरगी, आता जितक्या पोरीचे लग्न पक्के झाले ना, कोणतीच पोरगी लग्नाच्या पहिले आपल्या नवऱ्यासोबत कुठं घुमायला नाही गेली.
पण आनंदी, आजकाल तर चालते ना.
नाही नाही बाप्पा, तुमच्या इकडे चालत असेल, आमच्या इकडे नाही चालत. लग्नाच्या पहिले घुमून येतील बाप्पा.
आता तर पण आपलं लग्नच होणार आहे ना.
हो, लग्न होणार आहे. ते म्हणतात मग लग्नानंतर घुमा, जेवढं घुमणं फिरणं करायचं आहे तुम्हाला लग्नानंतर.
गेलो असतो शेगावले, दर्शन गिर्शन केलं असतं, हां, आणि आलो असतो घरी वापस घुमून फिरून, आनंद सागर गिगर घुमून.
अरे हो, मला पण जायचं होतं शेगावले दर्शनाले, पण माझी बी इच्छा आहे लई दिवसाची शेगावले दर्शनाला जायची, पण जाणंच नाही उरायलं. पण नाही म्हणतील ना, माझ्या घरचे नाही म्हणतील, मला माहीत आहे ना.
काय आनंदी, आता कशी सुट्टी भेटली होती मला, मी म्हटलं चला घुमून फिरून येऊ, तू नाही म्हणतो बुवा.
हो ना, पण समजा ना तुम्ही.
ठीक आहे, समजू शकतो मी, जाऊ दे, नाही तर नाही. लग्नानंतर घुमणंच घुमणं आपल्याला आहे ना.
नाराज झाले का तुम्ही?
नाही नाही, नाराज काले, याच्यात कोणती नाराजी नाही. नाही, नाराज नाही झालो.
पा, मला असं वाटते तुम्ही नाराज झाले म्हणून.
अरे नाही रे बुवा, नाही नाराज झालो.
पा, माझी बी इच्छा आहे घुमायला यायची, पण माझ्या घरचे परमिशन नाही देतील ना, समजू शकता ना तुम्ही.
आता काय करू शकतो त्याच्यात? तुझ्या घरचे नाहीच म्हणतो म्हणतो तू, मग आता काय करू शकतो? काही नाही करू शकत. ठीक आहे, राहू दे मग. लग्नानंतर घुमणंच घुमणं आपल्याला, मग नाही लागेल कोणाची परमिशन.
हो, मग नाही लागेल. मग जेवण गिवण केलं तुम्ही ना?
अरे एवढं सकाळी जेवण? नाश्ता झाला.
हो का, पोहे वगैरे खाल्ले आहे ना?
नाही नाही, मी पोहे नसतो खात, मी ज्यूस वगैरे नाही का असं घेतो नाश्त्यामध्ये.
बापा रे, आमच्या इथं तर पोहे गियाचं बनवतो बा आम्ही सकाळी नाश्ता.
हो का? पण मी ज्यूस, ड्रायफ्रूट्स वगैरे नाही का असं खातो नाश्त्यामध्ये.
हो का?
मी काय म्हणतो आनंदी, एक बार विचारू काय ना तू आईले आणि बाबाले?
काय हो, काय विचारायचं म्हणत आहे?
हेच घुमायला जायचं.
हा बाप्पा, आता एवढं सांगितलं तुम्हाला तरी तुम्ही म्हणता, पहिले म्हणता की ठीक आहे ठीक आहे, नाही नाही नाही, आता म्हणता विचार. तुम्हाला सांगितलं ना नाहीच म्हणे म्हणून, मला माहिती आहे ना उत्तर.
ठीक आहे.
ठेवतो मग फोन.
ठेवताय का लगे?
काऊन, मला ड्युटीवर जायचं नाही आहे का?
अरे हो, पहिले तुमची नाईट ड्युटी होती ना?
हो, एकसारखीच नाही राहत, कधी नाईट राहते कधी डे राहते. आता बदलली, आता दिवस आहे.
असं असं.
चल मी बी निघतो मग ड्युटीले, मग करीन मग तुला फोन.
बरं ठीक आहे, बाय.
Bye bye.
मला असं वाटत आहे जगदीशजीले मला राग आला म्हणून. आलाच असेल त्याला राग, माहिती आहे ना मला. ते किती म्हणतील मला नाही नाही राग नाही आला, पण त्याच्या बोलण्यावर वाटत होतं की त्याला चांगलं नाही वाटलं म्हणून. पण मी बी काय करू शकतो, काही नाही करू शकत ना मी. आईले म्हणेन तर आई डायरेक्ट नाही म्हणेन ना मला. मला माहिती आहे ना लग्नाच्या पहिले कुठं घुमायला जाऊ नाही देईन ना मला, मला माहिती आहे ना. मग विचारून काय फायदा. जगदीशजी किती नांदा लावत होते घुमायला चाल घुमायला चाल, पण मला नाही म्हणा लागलं. माझी बी इच्छा होती घुमायला जायची, असं वाटलं शेगावला घुमून या, दर्शन करून या, माझी बी इच्छा होती, पण काय करू आता, घरचे लोक परमिशनच नाही देईन तर काय फायदा. आनंदी काय झालं, काऊन एकटी बडबड करू राहिली, पागल झाली का काय? अरे कंचन आली वाटते. अरे कंचन, तू कशी काय आली? आली अशीच बोलाले. काऊन येऊ नाही शकत का मी? नाही नाही वा, असं नाही आहे. सांग ना काय म्हणत होती पहिले मला हे सांग, तू बडबड काय करत होती एकटी? अगं काही नाही, अशीच गोष्ट. सांग ना तू, सांग ना काय म्हणून तिथं. नाही नाही काय झालं सांग ना मला. हां, मला नाही सांगशील तर कोणाला सांगशील, सांग ना. अरे कंचन काही नाही, आता जगदीशजीचा फोन आला होता. जगदीशजी मला म्हणे की चाल म्हणे आपण घुमायला जाऊ म्हणे शेगावले. आता खरं सांग, मा घरचे लोक परमिशन देतील का माझी आई बाबा लग्नाच्या पहिले घुमायला जायची? मी त्याला म्हटलं की माझी आई बाबा नाही म्हणतील, ते म्हणतात विचारून पाय एक बार. खरं सांग आता आपल्या आई बाबाला आपण ओळखतो ना चांगल्यानं, तर ते ते काय म्हणतील काय नाही मला माहिती आहे ना, विचारायचा काही फायदाच नाही, ते नाहीच म्हणतील म्हणून. तसं पाहिलं ना माझी बी इच्छा आहे शेगावले जायची, गजानन महाराजांचे दर्शन करायची, मला इच्छा आहे. म्हटलं ते म्हणे आनंदसागर वगैरे घुमून घुमून येऊ म्हणे, माझी खूप इच्छा होती माई बी, पण आता काय करू आता, जाऊ दे, माई आई बाबा नाहीच म्हणतील तर काय त्याच्यात नाही. हो नाही म्हणतील, पण काका काकू घुमायला नाही जाऊ देतील लग्नाच्या पहिले. मग नाही तर काय नाही, आता जगदीशजी शिकले सवरलेले आहे, त्याला वाटते की असं आहे सर, आणि जाऊ देतात घुमायला, आजकाल सर्व चालते म्हणते, पण आपल्या घरी चालते का बाई ना? नाही नाही. पण आनंदी आपण कोशिश केली तर जाऊ शकतो तू. कशी वा, एका दिवसात तर जाणार येणं होते शेगावहून. हां, एका दिवसात दर्शन करून वापस बी येता तुम्ही. नाही नाही माय, खोटं बोलून नाही माय, मला भिऊ लागते. काही नाही ना, काही नाही होत ना, एका दिवसात जाणं येणं होते. आता तुमचं लग्नच होणार आहे, तुम्ही का गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहे का? हां, अशी भिऊ राहिली, एका दिवसात जाणं येणं होते. नाही माय, मी एकटी नाही जात, तू चालशील का माझ्यासोबत तर मग जाऊ. नाही हो माय, मी काय करू दोघांच्या मधात, नाही नाही मी नाही येत, राहू दे मग, मी बी नाही जात. माय बाई माय काय घेऊन खाल्लं तू ना, मी आलीच पाहिजे म्हणून मी आयडिया दिली तुले की एका दिवसात जाणं येणं ते काही कारण सांगू शकतो तू. हां हां, उशीर होईनच ना बाई, होईनच ना, संध्याकाळी नाही होईन का घरी आले? आई कल्ला नाही करीन का मला एकटीला जाऊ देईन का? आणि कारण काय सांगशील? असे सांगू कॉलेजची ट्रिप चालली म्हणून आमची. मग हो कॉलेजची ट्रिप चालली असं सांगेन, मग म्हणेन नाही म्हणे की तू एकटीच चालली का, कंचन नाही येत का, मग असं नाही विचारेन का ते? अरे हो, म्हणून मी म्हणतो तू बी चाल. नाही हो माय, जिजाजी काय म्हणे? काही नाही म्हणत ते, काही नाही म्हणत, लय चांगला स्वभाव आहे त्याचा, तुला तर माहीत आहे ना, काही नाही म्हणत ते. नाही बाप्पा, तुमच्या दोघांच्या मधात मी काय करू, मी नाही येत. काय त्याच्यात नाही, तू बी दर्शन होऊन जातील.
हो, ते तर आहे म्हणा. बरं, मी काही नाही ऐकत. मग मी सांगू का जगदीशजीला फोन करून की जाऊ म्हणून? पहिले त्याला विचारशील बाई म्हणा, कंचनले घेऊ का म्हणा सोबत, नाही तर तू घेऊन चालशील आणि मग त्याला राग आला तर. नाही व, तुला माहीत आहे ना जगदीशजीचा स्वभाव किती चांगला आहे. असं नाही आहेत ते, असे नाही आहेत. हो म्हणा, जिजाजी स्वभावाचे तर लय चांगले आहे, तसे नाही आहेत ते. थांब, आता फोन करतो त्याले. हो बाई ना, सध्याशी फोन नको करू ना. काहून हो? पहिले काका काकूला तर विचारून घे म्हणा, आमची कॉलेजची ट्रिप चालली म्हणा शेगावले, तर आम्ही चाललो म्हणा, असं पहिले विचारून तर घे. अरे हो, पहिले आईबाबाला विचार लागेल, नाही तर ताईनं म्हटलं काही जायची गरज नाही कॉलेजच्या ट्रिपला, तर मग मग तेच म्हणत आहे मी. पण तू बी येशील ना म्हणू लागेल? हो, मी तर येईनच. बरं ठीक आहे, मग आज संध्याकाळीच विचारू मग. हो, मग मी तेच म्हणत आहे, काका काकू वावरातून आले की मग विचारू आपण. हो, ठीक आहे मग. हो व, जगदीशजी बी लय नाराज झाले होते. मी नाही म्हटलं ना, नाराज झाले होते ते. ते म्हणे कशी मला सुट्टी भेटली म्हणे, आणि तुला म्हटलं म्हणे घुमायला जाऊ, घुमायचा प्लॅन बनवला, तू नाही म्हणत आहे म्हणे. त्याला काय माहीत बापा, हां, आपल्या घरचं वातावरण त्याला माहीत आहे का? हो, त्याला वाटलं असेल आता आपलं लग्नच होत आहे तर येऊ बा घुमून फिरून, असं वाटलं असेल त्याले. तशी जिजाजी शिकले सवरलेले आहे, त्याचे विचार वेगळे आहे. हो बाई ना, ते नाराजच होऊन गेले होते. करू ना आपण, येऊ दे काका काकू येऊ दे, हाच प्लॅन करू. आमच्या कॉलेजची ट्रिप चालली बा, आम्ही बी चाललो शेगावले, असं काहीतरी प्लॅन करू आपण. हां, हे बरोबर बोलली तू.
हे चंद्रिका, हे पाय, हे आहे माय गरीब खाना.
माय बाई हो, किती मोठं घर आहे रे पप्पा, किती सुंदर घर आहे. माय माय घर पाहिलं तर दोन रूमचं घर, ते टिनाचं. नेहीचं घर किती चांगलं आहे राहुलजीचं, बाप रे बाप. हां, लय मजा आहे बा या घरात तर. बा किती चांगले सोपे आणि किती मस्त घर आहे. आणि माया टिनाचं घर कुठं काढलं, आणि हा महलसारखं आहे बाप्पा, महलसारखं किती चांगलं घर आहे.
हे पाय चंद्रिका, हे आहे माझ्या घर. आजपासून तू ये.
हट बाप्पा, काही बोलता का? माया घर आहे? माया घर कुठं आहे? हे तर तुमच्या बायकोचं घर आहे. मी का तुमची बायको आहे बाप्पा? मी तर तुमची प्रियसी आहो. हां, बायको आणि प्रियसीमध्ये फरक पडते ना. हां, मी का तुमची बायको आहो? तुम्ही तर माझ्या लग्नही नाही करत आहे.
काय चंद्रिका, कोणाचं नाव घेऊन घेतलं तू ना? हां, पुरा मूड खराब करू राहिली तुम्ही माया. चांगलं मूड होतं मायवालं, तिचं नाव घेऊन माय पुरं मूड खराब करू राहिली तू. ते फक्त नावाली बायको आहे, असली बायको तर तू आहे माईवाली, तू आहे. ती का बायको आहे का? तुला काही कदर नाही, काही नाही. हां, काही कदर आहे तुला माईवाली? हां हां, ते काही माझी बायको नाही आहे, असली बायको तू आहे माईवाली. आता तूच आहे माझ्यासाठी सर्व काही.
काही बोलता का बाप्पा? ते तुमची लग्नाची बायको आहे ना.
का लग्नाची बायको असल्यानं सर्व होत असते का? हां, तू किती प्रेम करतो मावर, ते तू प्रेम नाही करत. तिला का माई काही कदर आहे का? काही कदर नाही आहे तिला माईवाली. दिवाळीला चालली गेली मायबापाची इथं, आणि माईलाही कदर नाही आहे माईवाली. माई बी चालली गेली तिच्यासोबत. हां, असं नाही की मी काय खाईन, काय पिईन, कसं राहीन, काही त्यांना टेन्शन नाही घेतलं, चालले गेले ते. ते टेन्शन नाही घेत तर मी काय टेन्शन घेऊ? हां हां, तू आली ना आता, आता तू माझ्या ध्यान ठेवशील ना?
हो हो बाप्पा, तुमच्यासाठीच तर आली मी. हां, तुमचं खाणं पिणं बनवून द्यायला, कपडे लत्ते धुई द्याय करायला, तुमचं ध्यान द्यायलाच तर आली मी.
हो, आणि दुसऱ्याचं घर नको समजू, तुझ्याच घर आहे हे, तुझ्याच घर आहे, तुझ्याच आहे सर्व.
नाही नाही बाप्पा, एवढं मोठं तुम्ही हे नका दाखवू मला, स्वप्न नका दाखवू, एवढं मोठं नका दाखवू तुम्ही स्वप्न. हे का माझ्या घर आहे बाप्पा? हां, आता आली मी आणि चालली जाईन पाहुणींसारखी.
उद्या चालून हे सर्व तुझेच होणार आहे. तिला तलाक दिल्यावर तिला तर घराच्या बाहेर काढून देईन मी. उद्या चालून हे तुझेच होणार आहे सर्व.
कधी बाप्पा? का स्वप्न दाखवता फक्त?
माय होईन, माय होईन, कधी होईन माय?
टेन्शन नको घेऊ ना, हळूहळू सर्व काही होऊन जाईल ठीक, सर्व होईल. एक बार हे घर मानावर तू दे. हां, मा बाबाले मानावर करू तर दे एक बार घर, पाय ना मग कसं करतो मी तर. मग ठेवतो का तिला या घरातून घरातून काढून देतो म्हटलं मी.
आणि तुमचे आई बाबा ते नाही एक्सेप्ट करतील ना मला?
एक बार हे घर मानावर झाल्यावर काय कोणाचं एक्सेप्ट केलं नाही केलं काय फरक पडते? त्याला म्हणा जर तुम्हाला पसंत असेल हे माई बायको तर राहा या घरात, नाही तर तुम्ही बी जा, काय त्याच्यात नाही. मानावर होतं ते एक बार घर.
पण कधी होईन?
गेलो होतो ना मी वकिलाजवळ, पाहतो ना आता काय होते तर.
हा बापा, लवकर करा तुम्ही, हं? लवकर करा ना घर तुमच्या नावावर आणि लवकर लग्न करा माझ्यासोबत. तुमच्या बायकोला तलाखी नाही दिला तुम्ही ना, तलाकचं नोटीस तर टाकायला पाहिजे होतं.
नाही नाही, सध्याशी तलाकचं नोटीस नाही टाकू शकत मी, नाही टाकू शकत सध्याशी.
काऊन?
हे तुला माहीत आहे ना माई बाबा कसे आहेत, निरा सुनीचं सून सून माई सून माई सून करत राहतात. जर मी तलाकचं नोटीस टाकलं तर तेच मला घराच्या बाहेर काढून देतील. सध्या त्याच्या नावावर आहे ना वावर गिवर घरदार सर्व, पहिले पुरं मा नावावर करू दे मला आणि मग टाकतो ना तलाकचं नोटीस, मग नाही मी भेट कोणाले. मी काय म्हणतो ते सर सोड, तुला घर कसं वाटलं ते सांग मला तू पहिले, कसं वाटलं तुला घर?
बाप्पा मला काय वाटेन घर, कसं वाटेन मला? माझ्या दोन रूमचं टिनाचं घर कुठे आणि हे तुमचं महल कुठे बाप्पा? मी तर स्वप्नातही नव्हतं सोचलं की मला अशा घरात राहायला भेटेन म्हणून.
म्हणजे हे तुझंच घर आहे ना, कोणाचं घर आहे?
राहू द्या हो बाप्पा, असा खोटा खोटा लालच नका दाखवू मला, राहू द्या, खोटा खोटा लालच नका दाखवू.
खोटा लालच नाही, खरं सांगत आहे मी, हे तुझ्याच होणार आहे समोर चालून, तू राणी होणार आहे या घरची.
<laughs> आणि तुम्ही राजा है ना?
हो, आपण दोघं राणी आणि राजा मस्त आरामात राहू या घरात. मी
बाप्पा किती रूमचं घर आहे तुमचं?
दोन बेडरूम आहे आणि एक किचन, एक हॉल आणि अजून एक पाहुणे घेऊन आले तसं राहण्यासाठी असाच एक रूम आहे आणि वरती आहेत चार रूम मोठे मोठे.
बाप्पा रे, एवढं मोठं घर!
हेच एक घर नाही आहे, अजून एक घर आहे आपल्याजवळ.
बाप्पा रे, एवढं आहे का लगे?
हो आहे, पण सध्या मा बाबाच्या नावावर आहे सर्व, मा नावावर नाही आहे, होणार आहे. तू टेन्शन नको घेऊ, करीन ना मी आयडियानं पुरी प्रॉपर्टी मा नावावर करून घेईन.
हो बाप्पा, लवकर लवकर करा ते काम तुम्ही, प्रॉपर्टी तुमच्या नावावर करायचं हे लवकर करा बाप्पा.
हो ना, माय बाबा करू नाही राहिले, पण आता काही ना काही दिमाग लावा लागेल मला.
हो बाप्पा, लवकर लावा दिमाग आणि तुमच्या नावावर करून घ्या लवकर, मग आपण पटकन लग्न करून टाकू. हो, हा एकच रूम दाखवला, पुरं घर नाही दाखवसान का तुमचं मला?
हो हो, दाखवतो ना, पुरं घर दाखवतो.
अरे राहू द्या, तुम्ही काही घर नका दाखवू मला, मीच पाहतो पुरं घर. मी काय म्हणतो, आहे का काही भाजीच आहे का घरी? स्वयंपाक गिंपाक बनवतो ना, भाजीच आहे का घरी काही?
माहीत नाही बा, का आता ते तो दिवाळीला गेली तर काही भाजीचं तर मला काही दिसलं नव्हतं. मी गेलतो किचनमध्ये तर आणा लागेन वाटते भाजीचं, आणि अशी तर ते बास असेल, ताजं ताजं आणतो ना भाजीचं, मस्त ताजा ताजा भाजीपाला घेऊन येतो मी, मस्त स्वयंपाक बनवू आपण, मस्त जीव.
बरं जा तुम्ही मार्केटला जा, भाजीचं घेऊन या, मी पाहतो पुरं घर पाहतो. बापा रे, काय धुळा झाला घरामध्ये. हां, झाडझूड करतो, पोछा गिचा मारतो मी, किचन गिचन सफा करतो आणि मग मस्त स्वयंपाक बनवतो.
बरं कर, तुला काय करायचं आहे तर, तुझ्याच घर आहे आता ही. हां कर, तुला काय करायचं आहे तर. चल मी भाजीचं घेऊन येतो.
हो जा तुम्ही भाजीचं घेऊन या.
पाय तू घरात आली ना तर कशी रौनक आली घराले, पाय कशी रौनक आली. नाही तर ते अवदसा होती तर असं गमे नाही मला घरात, नाही पाय नाही टाका वाटे. तू आल्याबरोबर पाय कसं दणदण वाटत आहे घरात, पाय कशी रौनक आली मा घराले.
हो बाप्पा, हाऊस मी तशी.
मग नाही तर काय, किती चांगली आहे तू, किती चांगला स्वभाव आहे, किती चांगलं मन आहे तुझ्यावालं.
बरं बरं, एवढी तारीफ नका करू, जा तुम्ही भाजीचं घेऊन या.
बरं, आण तुम्ही भाजीचं.
हो हो, जा जा. बापरे बाप, किती चांगलं घर आहे. असं घर तुम्ही ना विचारही नव्हता केला, स्वप्नात नव्हतं पाहिलं अशा घरात मला राहायला भेटेल म्हणून. माय किती चांगलं घर आहे हे घर. मा नावावर झालं एक बार तर किती मजा येईल ना, किती मजा येईल ना मानावर झालं असं घर तर.
मी काय म्हणतो, काय काय आणू भाजीचं?
आणा ना, काही आणा भाजीचं, तुम्हाला जे पसंत असेल ते आणा, बनवतो मी.
नाही नाही, तुला काय पसंत आहे भाजीचं?
नाही नाही, माई पसंत काय बाप्पा, तुमची पसंत आहे माई पसंत. हां, मला काही पसंत येते, तुम्हाला जे पसंत येईल ते मला पसंत येते. जा तुम्ही काही आणा भाजीचं.
बरं, आणतो मग मामा ना.
हो हो, आणा आणा. गेला बाप्पा, इतका पागल आहे हा. हां, मला घरात नाही घुसवलं आहे ना. आता निघतो का मी या घरातून? आता नाही निघत या घरातून मी. <laughs> एक बार हे घर मानावर झालं तर किती मजा येईल ना, मजाच मजा येईल. आता हा कसा फसला, मस्त फसवला बाई मी ना मालदार पैशावाला. आता याला सोडत नाही मी. आता हे पाय ना, आता याला आता याच्या नावावर करू देतो हे घरदार, आणि मग पाय कशी मी मानावर करतो. पुरं घरदार, पुरी प्रॉपर्टी मानावर करून घेतो मी याची. मस्त फसवला बाई मी ना, कसा फसला काय माहीत बापा हा. कसाही फसला नाही बाई हा पैशावाला. हां, लय दिवसानं पैशावाला फसवला मी ना असा. आता याची वरवर वरवर कराच लागेल मला. हां, कराच लागेल याची वरवर. कसं बी याच्यापासून पैसे भेटतात मला. आणि एवढं मोठं मला वाटलं नव्हतं, एवढं मोठं घर असेन, वावर शिवर, अजून एक घर आहे म्हणते. बापरे, मस्त पैशावाला फसवला. आता पाय ना कशी याची प्रॉपर्टी मानावर करून घेतो मी तर. हा राहुल तर आहेच मा प्यारमध्ये पागल. मी याला पुरं माया जाल्यात फसून टाकलेला आहे, गोड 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 गोष्टी करू करू. हां, आता हा काही निघत नाही माझ्या जाळ्यातून, याला काही जाऊ देत नाही मी हातातून. मस्त फसवला मी ना. चल माय बे, घर पाहतो, अलमारा गिलमारा हुसक हसक करतो. पाहतो किती पैसा आहे, काय सोनं लाणं ठेवलं आहे अलमारीत तर. हां, पाहतो किती सोनं लाणं आहे याच्या घरी, किती पैसा आहे तर. अलमारा गिलमारा हुसक हसक करून घेतो हा याच्या पहिले. जेवढा हात मारणं होईल तेवढा हात बी मारून घेतो. मला वाटते अशीन अलमारीत पैसा अदला सोनं लाणं अशीन बम अशीन. मस्त फसवला बापा, मस्त पैशाला फसवला. याला नाही जाऊ देत आता हातातून मी. बापा रे, केवढं मोठं घर आहे. वरती बी आहे म्हणते, खाली बी आहे म्हणते. पाहतो बापा कसाही करतो आता मी. <laughs> टलक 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 टिरलिक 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 टिरलिक. काय नाही बाई, कोणाचा फोन आला तर आता. हॅलो.
हॅलो.
हॅलो, कोण बोलत आहे?
अरे कोण बोलत आहे म्हणजे मी बोलत आहे ना.
मी कोण?
बोलले का?
अरे शेखर, तुम्ही?
हो, मी त्या घरी आलो, तो घराला टाला कम लावला. तू कुठे आहे?
अहो काही नाही, मी गावाला आलेली आहे. मग मामीची आहे ना तब्येत लय खराब आहे, तर मग मामीच्या घरी आलेली आहे मी.
मामीची तब्येत खराब आहे? आतापर्यंत कोणती मामी नव्हती तुले, आता कशी काय कोणती मामी पैदा झाली? आतापर्यंत तू म्हणे मला कोणीच नाही म्हणे, मी अनाथ आहो म्हणे, आणि आता कुठून मामी पैदा झाली तुले?
अव हाय ना, एक दूरची मामी आहे, तुम्हाला नाही माहीत.
कोणती दूरची मामी? कधी सांगितलं नाही तुम्ही या मामीच्या बाऱ्यात मला.
अव हाय, तुम्हाला नाही माहीत.
काय झालं मामीले?
काही नाही हो, मग मामीची लय तब्येत खराब आहे म्हणून पाले आली होती. आता त्याचं करणारं नाही आहे कोणी, तर मलाच करावं लागते. तर आता येणं नाही होत बा मायवाला काही दिवस, आता इथंच राहीन मी.
म्हणजे कोणत्या गावाला आहे सांग, मी येतो तिथं.
काय तुम्ही येता?
हां हां, तुम्ही काय येता? तुम्ही नका येऊ, तुम्ही नका येऊ. येईन ना मी, येईन ना, तुम्हाला सांगेन ना मी फोन करून येईन तेव्हा. हां, लय दूर आहे, तुम्ही नाही येऊ शकत, राहू द्या ना, तुम्ही काय त्रास घेता.
नाही नाही, तुझ्यासाठी कोणता त्रास? तुझ्यासाठी तुम्ही काही करू शकतो. येतो ना मी, तुझ्या बिना राहू नाही शकत मी.
काय रे बापा, हा कुठून माया पल्ली पडला, याच्यापासून पिछा सोडायचा आहे मला. आता काय करू काय समजून नाही राहिलं मला. नाही ना, येतो ना मी, मी येतो, तुम्ही नका येऊ, तुम्ही काल त्रास घेता.
बरं, कधी येणार आहे तू?
येतो ना, मामामीची तब्येत चांगली झाली की आली मी.
बापा रे, मग कधी येशील मग? जेव्हा तब्येत चांगली झाली तेव्हा येशील म्हणते, मग कधी येशील? तुझ्या बिना कसं काय राहू मी?
नाही राहू शकत, मरून जाय मग. हं? मरून जाय, माबिना नाही राहू शकत तर. याच्यापासून तर पुरा पैसा लुटून घेतला मी ना. आता आता पुरा खाली आहे, याच्याजवळ एक रुपया नाही आहे. आता याला सोडण्यातच फायदा आहे, पण कसा पिछा सोडू याच्यापासून काही समजून नाही राहिलं.
कधी येतो सांग ना मग.
येईन ना, येईन ना, सांगतो ना तुम्हाला मी, सांगतो. ठेवतो आता. मामीला दवाई द्यायचा टाईम झालेला आहे. मी त्याला दवाई देतो, मग तुम्हाला फोन करतो मी.
चंद्रिका ऐक ना, ऐक ना चंद्रिका.
बरं ठेवतो, बाय बाय बाय. एवढा मालदार फसवला मी ना, आणि ह्या काय फुकट्याच्या नादी लागू मी? पुरा पैसा याच्यापासून तर मी घेतला, हां, पुरा पैसा दाबला मी ना याचा. आता याच्याजवळ काही नाही, आता हा कंगाल झालेला आहे. याला आता शेखरला आता काही ना काही कारण करून याच्यापासून आता पिछा सोडवा लागेल मला. हा तर निरा चिपकूसारखा मागच लागून गेला माया. हा राहुल मस्त मालदार आहे, त्याच्याहीपेक्षा बाप्पा रे, त्याच्याहीपेक्षा लय मोठी प्रॉपर्टी आहे याच्याजवळ तर. हां, याच्याजवळ जर एक बार फसवलं यायला मी ना, तर जिंदगीभर कोणाला फसवायचं काम नाही आहे मला. मस्त मालदार आहे हा. आता शेखरपासून कसा पिछा सोडू मी, तो विचार करावा लागेल मला, काही ना काही प्लॅन बनवा लागेल आता. पण हा शेखर काही माया आसानीनं पिछा नाही सोडणार आहे, लय चिपकू आहे हा. हां, हा नाही माया पिछा सोडून आसानीनं, कारण की याचा पुरा पैसा आदला, पुरी प्रॉपर्टी तर मी दाबलेली आहे. याच्याजवळ तर आता फुटी कवडी नाही आहे, हा पिछा नाही सोडीन मायावाला. मला काही ना काही दिमाग लावा लागेल. चंद्रिका, काही ना काही दिमाग लाव. हा राहुल लय मालवाला आहे. राहुल जर राहुलला शेखरच्या बाऱ्यात माहीत पडलं ना, तर हा तुझ्या हातातून चालला जाईल आणि याच्यासारखा मालदार तुला कधी भेटणार नाही. पण प्रॉपर्टी आहे याच्याजवळ. राहुल हातातून नाही गेला पाहिजे तुझ्या. चंद्रिका, काही ना काही दिमाग लावा लागेल आता तुले, तसं चालणार नाही आता.
अरे चंद्रिका, काय झालं? काय विचार करू राहिली तू?
काही नाही हो. आली का लगे तुम्ही भाजीचं घेऊन एवढ्या लवकर?
अरे हो, बाजूलाच आहे भाजीचं दुकान, काही जास्त टाईम नाही लागत आणायला.
हो का?
काय झालं तुले? तू कोण चेहऱ्याचा असा रंग उडलाय?
मला मला काही नाही झालं, मला काय माहीत.
मला असं वाटलं काही झालंच का. मग बाहेर फोनवर बोलायचा आवाज येत होता, कोणाचा फोन आला होता?
अहो कोणाचा नाही, मग मैत्रिणीचा फोन आला होता. म्हणे तू घरी नाही दिसली म्हणे, तुझ्या घराला टाला लावला तर कुठं आहे म्हणे.
मग काय सांगितलं तुला?
काय सांगेन, सांगितलं मा मैत्रिणीची आलेली हो म्हटलं मी. तुम्हाला तर माहीत आहे मा मागं पुढे कोणी नाही आहे, मी अनाथ आहो म्हणून. आता अनाथ बाईले कोणी तर आहे विचारणार? हां, या दोस्तीने गिस्तीनेच विचारून घेतात मला.
आता आता खबरदार तुम्ही स्वतःला कधी अनाथ म्हटलं तर. मी कासाठी हो? मी आहो आता तुझ्या सर्व, तुझी पुरी जिम्मेदारी माही आहे आता, बिलकुल अनाथ नाही आहे तू.
हा हो बाप्पा, हां, किती प्रेम करता हो तुम्ही मावर.
हं, बरं मी किचनमध्ये भाजीचं ठेवतो, ये तू लवकर.
हो हो, येतो मी. यायले काय माहीत आहे मला, सरेच आहे माय बहीण भाऊ, पण ताईनं मला सोडून दिलं माया गुणापायी. सोडू द्या मला, कोणं बी सोडलं तर मला चालते, पण पैसा आहे तर सर्व आहे.
चंद्रिका इकडे ये.
हो हो, आली आली. बापा रे, ह्या फ्रीजमध्ये काय भरून ठेवेल आहे हो, किती किती कचरा भरून ठेवेल आहे. काय काम करते का नाही करत तुमची बायको? हां, काही काम नाही करत का लगे?
काही नाही करत ते, काही नाही तुला काम करतात.
तुमच्या आई बाबा काही म्हणत नाही का?
नाही नाही, माझी आई बाबा बी तुला काही नाही म्हणत.
बापा रे, किचनमध्ये किती गंदगी आहे रे बाप्पा.
तू आली ना, तू करशील ना आता सर्व साफ, तू सर्व चांगलं करशील ना?
हो बाप्पा, आता तुमचं घर आहे, आता तुमचं घर मी किती चांगलं करतो तर.
माहित आहे मला, तुला कामाची आहे, लय चांगली आहे तू.
<laughs>